Hello everyone, FIDE candidates 2024 स्पर्धेच्या दुसऱ्या राऊंडमधले सर्व सामने हे निकाली निघालेले आहेत, म्हणजेच त्यामध्ये एकही ड्रॉ झालेला नाही. तर हा जो सामना आहे तो पांढऱ्या बाजूला Hikaru nakamura आणि काळ्या बाजूला viditgujarathi यांच्यामध्ये खेळला गेलेला आहे. या सामन्यामध्ये नेमकं काय झालं ते आपण बघू. डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली E4, उत्तर आले E5, knight F3, knight C6, bishop B5. तर रुई लोपेज किंवा स्पॅनिश ओपनिंग ज्याला म्हणतात ती ही ओपनिंग आहे. ज्यानंतर knight F6, Berlin defence, D3, bishop C5, C3, castle by black. आणि हा जो सेटअप आहे या सेटअपमध्ये अनेकदा गेम हे ड्रॉ झालेला आहे आणि त्यामुळे बऱ्याच वेळा Ruy Lopez opening आणि बर्लिन डिफेन्स खेळले तर अनेकदा गेम ड्रॉ होईल असा अंदाज बघणारे किंवा जे कमेंटेटर्स असतात, जे एक्सपर्ट्स आहेत तो तो अंदाज लावत असतात. यानंतर पुढची चाल होती castle by white, D6, H3, knight E7, D4. आणि D4 ही चाल पांढऱ्या खेळाडूने खेळल्यानंतर तुम्ही बघितलं तर काळ्या खेळाडूने bishop मागे घेतला नाही, त्याने पहिल्यांदा काउंटर अटॅक केलेला आहे. ज्यानंतर पांढऱ्या खेळाडूची चाल होती bishop D3, त्याने आपला पांढरा bishop जो आहे तो मागे घेतलेला आहे. त्यानंतर knight D6, D takes E5, D takes E5, knight takes E5, bishop takes H3. आणि तुम्ही जर बघितलं तर आता ही अशी पोझिशन बोर्डवरती आलेली आहे जिथे काळा खेळाडू जो आहे तो आपला bishop सॅक्रिफाईस करण्याची तयारी दाखवतोय. पण आपल्याला माहित आहे की अनेकदा हा bishop सॅक्रिफाईस जरी केला तरी त्यानंतर राजा जो आहे, पांढरा राजा, तो पूर्णपणे ओपन होतो आणि नाईट्स आणि queen हे जे मोहरे आहेत ते अशा वेळी राजावरती अटॅक करू शकतात. आणि त्याच वेळी दुसरीकडे आपल्याला माहिती आहे की पांढऱ्या खेळाडूचे मोहरे अजून ऍक्टिव्हेट झालेले नाही आहेत, त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये ही चाल अनेकदा पांढऱ्या खेळाडूसाठी जास्त धोकादायक ठरू शकते. पण पांढऱ्या खेळाडूने या परिस्थितीमध्ये काही आपला राजा एक्सपोज केला नाही, त्याने खेळलेली चाल होती knight C4. त्याने पहिल्यांदा काळ्या bishop वरती अटॅक केलेला आहे, म्हणून काउंटर अटॅकिंग करण्यासाठी काळ्या खेळाडूने पहिल्यांदा पांढऱ्या queen वर अटॅक केला, म्हणून queen C2 आणि आता सगळ्यात शेवटी bishop C7. म्हणजे हे थोडेफार अटॅक आणि एक्सचेंज झाल्यानंतर तुम्ही जर बघितलं तर दोन्ही खेळाडूकडे आता सेम मोहरे आहेत, कोणाकडेही मटेरियल जास्त नाहीये. त्यानंतर पुढची चाल होती E5. E5 चाल खेळून bishop वर सॉरी knight वरती अटॅक आहे, म्हणून knight D7, bishop takes H7 check, king H8, bishop D3, B5. आता B5 ही चाल खेळून व्हाईट knight वरती काउंटर अटॅक आहे, म्हणून knight E3, knight takes E5. तुम्ही जर बघितलं तर व्हाईट bishop वर आता डबल अटॅक आहे, म्हणून bishop E2. इथे bishop एक्सचेंजची ऑफर दिलेली आहे, पण या परिस्थितीमध्ये काळ्या खेळाडूने लगेच bishop काही एक्सचेंज केला नाही. त्याची चाल होती F5. त्याने A2 G8 हा डायगोनल ओपन केलेला आहे, पण F5 ही चाल खेळून त्याने आता अग्रेसिव्ह इन्स्टिंक्ट ज्याला म्हणतात ते दाखवलेले आहेत. यानंतर पुढची चाल होती F4. F4 चाल खेळल्यानंतर bishop B6. आता bishop B6 चाल खेळून knight जो आहे तो पिन केलेला आहे. या परिस्थितीमध्ये तुम्ही जर बघितलं तर F4 ही चाल खेळून काळ्या खेळाडूच्या knight वरती अटॅक होता, पण काळ्या खेळाडूने knight वाचवायचा प्रयत्नही केलेला नाही. त्याने bishop B6 चाल खेळून व्हाईट knight जो आहे तो पिन केलेला आहे. आणि पुढे काय झालं हे आपण बघणारच आहोत. आता पहिल्यांदा पांढऱ्या खेळाडूने किंग F2 ही चाल खेळली आणि आपल्या नाईटला दुसरा सपोर्ट जो आहे तो ऍड केलेला आहे. आता या परिस्थितीमध्ये काळ्या खेळाडूची पुढची चाल होती knight D5. त्याने व्हाईट knight वरती दुसरा अटॅक केलेला आहे. आणि आता तुमच्या लक्षात आलं असेल की पांढऱ्या खेळाडूने king F2 ही चाल का खेळली, कारण तुमच्या लक्षात येईल की समजा F4 नंतर bishop B6 आणि यानंतर समजा पांढऱ्या खेळाडूने घोडा मारला असता तरी देखील काळ्या खेळाडूची पुढची चाल ही knight D5 अशीच असली असती. आणि knight D5 ही चाल आल्यानंतर पुन्हा एकदा पांढऱ्या खेळाडूला व्हाईट नाईटला सपोर्ट देणं गरज पडलीच असती. सो चालींचा सिक्वेन्स चेंज झाला असता, पण इन the end ही अशीच परिस्थिती असती. पण आता एक प्रॉब्लेम असाही आहे की काळ्या खेळाडूकडे pawn पुश ही सुद्धा मूव्ह आहे आणि ही मूव्ह मात्र अतिशय डेंजरस आहे, कारण आता याच्यानंतर सपोज काही एक्सचेंजेस जरी केले तरी तुमच्या लक्षात येईल की आता हत्तीचा सुद्धा कॉलम ओपन होणार आहे. मटेरियल वाईज तुम्ही बघितलं तर पांढरा खेळाडू खूप पुढे आहे, बट अग्रेसिव्ह अटॅक बघितला किंवा मोहरे जर पोझिशनमध्ये बघितले तर ह्या पोझिशनमध्ये काळा खेळाडू अटॅकिंग खेळू शकतो आणि ही परिस्थिती काळ्या खेळाडूसाठी, सॉरी, ही परिस्थिती पांढऱ्या खेळाडूसाठी जास्त धोकादायक ठरू शकते. queen सुद्धा येऊन चेक देऊ शकते, प्यादा घोड्याला मारून हत्तीचा कॉलम ओपन होऊ शकतो, गरज पडली तर knight जो तो knight जम्प करू शकतो आणि एकंदरीतच हा अतिशय कॉम्प्लिकेटेड पोझिशनमध्ये आपण आहोत. बट एक तर नक्की की काळा खेळाडू या पोझिशनमध्ये खूप चांगले अटॅक करू शकतो आणि हे सगळं लक्षात घेऊनच किंग F2 ही चाल पांढऱ्या खेळाडूने खेळली होती, ज्याला knight D5 हे उत्तर काळ्या खेळाडूने दिलं. ज्यानंतर rook H1 check, king G8, F takes E5, अखेरीस F5 या घरावरच्या घोड्याचं बलिदान जे आहे ते पांढऱ्या खेळाडूने ऍक्सेप्ट केलं. ज्यानंतर queen G5, तुम्ही जर बघितलं तर व्हाईट knight पिन झालेला आहे. सो काळा खेळाडू स्टेप बाय स्टेप त्याच्यावरचा प्रेशर जो आहे तो वाढवतोय, गरज पडली तर pawn पुश सुद्धा होणार आहे आणि एकंदरीतच आता मटेरियल कमी असूनही काळ्या खेळाडूकडे ऍडव्हान्टेज मात्र जास्त आहे. यानंतर किंग E1, अखेरीस तो knight जो आहे तो तुम्ही बघितलं तर अनपिन केलेला आहे, म्हणून bishop takes E3, bishop takes G4, queen takes G4, bishop takes E3, knight takes E3, queen attack आहे म्हणून queen E2, queen एक्सचेंजची ऑफर दिली जी काळ्या खेळाडूने ऍक्सेप्ट केली नाही. त्याची चाल होती queen G3 check, king D2, rook A2 D8 check, म्हणून किंग C1, कारण आपल्याला माहिती पांढरा घर घोड्याने कव्हर केलेलं आहे, त्याच्यामुळे केवळ आणि केवळ C1 ही जागा होती. ज्यानंतर queen G5, आता queen G5 ही चाल खेळून तुमच्या लक्षात आलं की घोडा सुद्धा प्रोटेक्ट केलेला आहे आणि डिस्कवर्ड चेक ज्याला म्हणतात तो देण्याची तयारी विदितने केलेली आहे. यानंतर B3, knight F1 check आणि ही चाल खेळल्यानंतर पांढऱ्या खेळाडूने म्हणजेच Hikaru नाकामुराने आपली हार मान्य केली आणि हा जो डाव आहे तो विदित गुजरातीने जिंकलेला आहे.
तर तुम्ही बघितलं की विदित गुजरातीने या डावामध्ये Hikaru Nakamura सारख्या मोठ्या खेळाडूला हरवलेला आहे. हिकारू आपल्याला माहित आहे की रिसेंट काही काळामध्ये क्लासिकल गेम एकदाही हरला नव्हता. येस, Hikaru Nakamura हा एकदाही क्लासिकल गेम गेल्या काही काळात हरला नव्हता. तो स्वतः ब्लिट्सचा जास्त चांगला खेळाडू आहे, पण तुम्ही विचार करा, ब्लिट्सचा खेळाडू असूनही तो कॅन्डिडेटसाठी क्वालिफाय झाला, याचा अर्थ त्याला क्लासिकल सुद्धा किती चांगलं खेळता येतं. तर अशा खेळाडूला हरवणं हे खूप अवघड आणि खूपच मोठी गोष्ट आहे, जी आता भारताच्या विदितने करून दाखवलेली आहे. त्याच्यामुळे आता असं झालेलं आहे की जे भारताचे 3 खेळाडू कॅन्डिडेट स्पर्धेमध्ये खेळत होते त्याच्यापैकी फॉरेन खेळाडूला हरवणारा विदित हा पहिला खेळाडू ठरलेला आहे. तर I hope की तुम्हाला हा गेम आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा. त्याचप्रमाणे गेमच्या जे काही मूव्ज आहेत त्याचे अनालिसिस तुम्ही जरूर करा. कुठे तुम्हाला अजून चांगली काही मूव्ह सापडत असेल तर ती देखील जरूर कळवा. आणि ऑफकोर्स चॅनल बघत राहा, गेम शेअर करत राहा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.